नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी आलेलो आहे बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगावमध्ये. तर खामगावमध्ये माझी मावशी राहते. तर आम्ही इकडे येण्याचं कारण म्हणजे आमच्या बाळाचा, छोट्या बाळाचा नाव ठेवण्याचा प्रोग्राम आम्ही नियोजित केलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवतो आमची कशी तयारी चालू आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातल्या वडनेर भोलजीच्या जवळ असणाऱ्या निंबादेवीच्या मंदिरामध्ये. तर याच निंबादेवीच्या मंदिरामध्ये आपण बाळाचं नाव ठेवणार आहोत. तर मी तुम्हाला मंदिराचा परिसर दाखवतो. आत्ता सध्या बाळाचे <clears throat> त्यांची पूजेची वगैरे सगळ्यांची तयारी झाल्यानंतर आम्ही थोड्याच वेळात बाळाचं नाव ठेवणार आहे. बाळाचं नाव काय असणार आहे हे तुम्हाला थोड्याच वेळात समजेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण आता पाहूयात मंदिराचा परिसर. तर हे आहे मुख्य निंबादेवीचं मंदिर. मंदिराचं थोडं बांधकाम चालू आहे समोरच्या साईडला, मंदिर आतल्या साईडला आहे. तर मी मंदिराच्या आतमध्ये सुद्धा जाऊन दाखवतो तुम्हाला, पण हा बाहेरचा परिसर आहे मंदिराच्या. इथे काही असे छोटे छोटे स्टॉल पण आहेत आणि हे गाडीची पार्किंग आहे. तुम्ही जर का कधी आलात तर मस्त गाडीच्या पार्किंगसाठी मोठी जागा आहे, मोठं झाड आहे, झाडाच्या खाली आपण पार्किंग करू शकतो. हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारावरतीच खूप मोठी घंटा आपण पाहू शकतो. या प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर हे मंदिराचं दुसरं गेट आहे. इथून आतमध्ये गेल्यानंतर मुख्य मंदिर आहे. चला तर मी तुम्हाला दाखवतो. तर हे निंबा मातेचं मुख्य मंदिर आणि आपण पाहू शकतो निंबा मातेची सुंदर अशी मूर्ती. इथेही आमची अशी पूजा चालू आहे सध्या. ही पूजा झाल्यानंतर आम्ही बाळाचं नाव ठेवणार आहे. या आहेत बाळाच्या आत्या, म्हणजे माझ्या मावशीची मुलगी आहे, तिचं नाव गौरी आहे. तर मंदिरातून आत्ताच आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तर इथे समोरच जर का बघसाल तर तुम्ही तीन नद्यांचा त्रिवेणी संगम आहे, म्हणूनच या देवस्थानाला खूप महत्त्व आहे. तर हा असा समोर इथं समोर जे छोटं मंदिर दिसतंय ते आसरांचं मंदिर आहे. तर असं समोर मंदिराच्या समोर असं मस्त मोठं पटांगण आहे.
तर या दोन बाळाच्या आत्या बाळाला घेऊन उभे आहेत. तर इथे ह्या नद्यांचा त्रिवेणी संगम आहे. तीन नद्या इथे एकत्र येतात, त्यामुळे या स्थानाला खूप महत्व आहे. हे खूप प्राचीन असे इथे कुंड आहे.
हा, ते तोंडावर ऊन.
तर या मुख्य निंबामातेच्या मंदिरापासून जवळच एक शंकराचं मंदिर आहे. तर त्या ठिकाणी आम्ही बाळाला आणलेले दर्शनासाठी. तर चला तर आपण आतमध्ये शंकर भगवानाचं दर्शन घेऊया. तर या शंकराच्या मंदिराच्या पाठीमागेच इथे नदी आहे आणि या नदीवरती यांनी एक छोटंसं बांध बांधलेलं आहे. आमचं आता दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता वेळ आलेली आहे बाळाला पाळण्यात टाकण्याची. तर त्यांच्या आत्या आणि माझी मावशी म्हणजे बाळाची आजी हे पाळणा सजवत आहेत.
आपले आपले सोडून घेता बरं, लक्षात ठेवा.
तर अशा पद्धतीने बाळाचा पाळणा रेडी आहे.
लेकीच्या अंगावर झटका लागते का? लेकीच्या अंगावर थोडा झटका लागते.
हवा घाला लेकरीले, हवा हवा हवा.
आवाज
म्हण.
अजून घ्या.
खुश.
नऊ घ्या, खुश घ्या. नऊ घ्या. नाही हो,
झालं ना, झालं पाणी.
सोबत सोबत जाऊन ते घे बरोबर. हा, दोघी पण हात लावा आणि टाका. हा, सावकाश सावकाश. दोन हाती आहेत ना.
मित्राकडे तारा
हा, शिवरायाच्या
चल रे निंबाजी खेळायला जाऊ.
चाल रे निंबाजी खेळायला जाऊ.
मार, चल मग.
मार, जोरात जोरात
मार जोरात.
हा.
इकडच्या बी, इकडच्या बी मार मग बुकचे दोन तीन पाठीत.
आता
हा.
हा, आता दुसऱ्या
तोंडातही मारा.
पाळण्या खालच्या घुगऱ्या खाऊ, चल रे आजवे
चल रे अद्वैत
खेळायला
खेळायला जाऊ.
मार.
इकडे पण आणि तोंडात पण. तोंडात तोंडात थोडस. हा, होऊ दे आता तिला
पाळण्या खालच्या घुगऱ्या खाऊ, चल रे
हा
अभ्युदय
अभ्युदय खेळायला जाऊ.
हा.
मार चांगले बुक्के.
तोंडात तोंडात
पाळण्या खालच्या घुगऱ्या खाऊ, चल रे समर्थ खेळायला जाऊ.
खेळायला जाऊ. ओमनाईनं काय म्हटलं होतं? जिजाजीन काय म्हटलं होतं?
कोणत्या?
पियुष. पियुष.
खालच्या घुगऱ्या खाऊ, चल रे
पियुष पियुष खेळायला जाऊ.
समर्थ बी ठेवलं बस झाले पाच पाच.
चल टाक पाळण्यात. पाळणा हलवा पाळणा.
समर्थ.